आपण आरे दुग्ध वसाहतीतील युनिट क्रमांक 8 या ठिकाणी आलो असून आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. या बांधकामाबाबत वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली आहे, लेखी तक्रार देखील केली आहे, परंतु प्रत्येक वेळी कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात येते, परंतु कोणतीही ठोस कारवाई करण्यात येत नाही. हे अवाढव्य एवढे मोठे बांधकाम झाले आहे, याबाबत काहीच कारवाई केली जात नाही आहे. आणि विशेष म्हणजे हा ज्या ठाकूर नामक व्यक्तीने बांधकाम केलं तो मुळात परवानेधारक नाही आहे. त्याने जो मूळ परवानेधारक आहे त्याच्या नावाने पत्रव्यवहार केले आहे, त्याच्या नावाने सही केली आहे आणि ही सर्व गोष्ट आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. लेकिन परंतु तरी देखील मुख्य कार्यकारी अधिकारी काहीच कारवाई करत नाही. विशेष म्हणजे सुरक्षा विभागाला देखील याबाबत वेळोवेळी माहिती दिली आम्ही, परंतु सुरक्षा विभाग देखील या गोष्टीकडे कानाडोळा करत आहे. यापूर्वी देखील याबाबत आम्ही या ठिकाणची बातमी केली होती. त्यावेळी या परवानाधारकाने येथील जो रस्ता, रहदारीचा रस्ता आहे, तो बंद केला होता. आम्ही बातमी दिल्यानंतर तो रस्ता त्यांनी पूर्ववत करून सुरू केला, परंतु त्यानंतर देखील संबंधितांवर काही कारवाई झाली नसून कुठेतरी अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद वाटत आहे. यापूर्वी देखील या परवानेधारकाने अनधिकृत बांधकाम केलं, त्याबाबत त्याला वेळोवेळी नोटिसा देण्यात आल्या आहेत, परंतु त्या नोटिसा दिल्यानंतर देखील परवानेधारकाने अनधिकृत कामं केली आहेत, त्यांच्यावर तोडक कारवाई झाली आहे. असे असताना देखील या परवानेधारक अनधिकृत काम करत असून त्याच्याकडे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत.
या ठिकाणी कशा प्रकारे अनधिकृत काम केलं आहे, मोठमोठं गोडाऊन बनवून शासकीय गोडाऊन भाड्याने दिले आहेत आणि लाखो रुपये कमवले जातात. या गोडाऊनच्या ह्या भाड्यामध्ये अधिकाऱ्यांचा देखील हिस्सा असल्याचे संशय येत आहे, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होत असून गोडाऊन भाड्याने देऊन त्याची माहिती दिल्यानंतर देखील संबंधित अधिकारी कोणत्याही प्रकारची काही कारवाई करताना दिसून येत नाही. हे जे गोडाऊन आहे या गोडाऊनमध्ये ह्या वर्षभरापूर्वी या गोडाऊनची आम्ही तक्रार केली होती, अनधिकृतपणे गोडाऊन भाड्याने दिलं होतं व आता सध्या या गोडाऊनमध्ये डीजेचे सामान ठेवण्यात आले. संबंधित सामान ठेवणाऱ्याचा नंबर देखील आम्ही विजय वाघ यांना महिन्याभरापूर्वी दिलेला आहे, परंतु विजय वाघ यांनी कोणत्याही प्रकारची काही कारवाई केलेली दिसून येत नाही. सामान्यांना वेगळा न्याय व परवानेधारकांना वेगळा न्याय देण्याचे काम आरे दुग्ध वसाहतीत सुरू असल्याचे जाणवते. व्हिडिओ जर्नलिस्ट उदय सांगळींसोबत निलेश धुरी, जन आधार टाइम्स, मुंबई, गोरेगाव युनिट.